करतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. जो आपल्याला वारंवार भेटतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे की माझं दार सतत उघडं असतं. अनेकांचे प्रश्न असतात, त्यावर तो प्रश्न घेऊन येतो त्याला मी कधी विचारत नाही बाबा तू कोणाला मतदान केले. मला माहिती आहे की त्याचा प्रश्न सुटला की त्याच्यावर अनेक लोकांचे प्रश्न सुटतात. मी तातडीने त्याचा प्रश्न सोडवतो. समजा माझ्याकडे काम नाही झालं तर लोक जातात कुठं, लांडेवाडीला जातात, ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. पण ज्यांना आपण मागच्या 5 वर्षात निवडून दिलं ते कुठं राहतात मलाच माहीत नाही. 5 वर्षामध्ये मी त्याच्याकरता जीवाचं रान केलं, निवडून आणला. साधारण त्यांनी सांगावं की दिलीप तुमचा चहा पाजलाय, त्याच्या ऑफिसमध्ये कधी बोलवलं, त्याच्या घरी कधी बोलवलं, कधी बैठक झाली, कधी चर्चा झाली. तर माझी ही अवस्था असेल तर तुमची तर विचार करण्यापलीकडे. आणि आपल्याला तर घडोघडी लागतो. आता माझी तर अवस्था अशी आहे, आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, माळुंगे गेलं, दाखल गेलं, आळंदी गेलं. तुमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही. आम्ही मोटरसायकल चालू केली की ते वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहीत नाही. कधी गेली 2, 3, 4 मोटरसायकल काही गाड्याच नाही ना, अडचण मला. आणि मग पोलिसांनी पकडले. कोणाची आठवण येते? आमदार अण्णा पकडले, सांगायचे साहेबाला. आम्ही सांगतो, यांनी कधी कुणाला सांगितले, सांगाल का तुम्ही मला? केला फोन तुम्ही, अडचण आली हा? आता माझा नाही उचलत तर तुमचा कधी उचलेल? मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला. साधं सोपं गणित मांडायचं. आणि हा आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही, आणि तुम्हाला मी सांगितलं रेल्वे, नॅशनल हायवे, तुम्ही म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग, माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग, तू माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग, बरोबर आहे का नाही? आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची त्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. आणि मग मोठा प्रश्न, मी संसदेमध्ये भाषण केलं, मान्य आहे, आमचं कुठं काय म्हणणं आहे. मी विधानसभेत बोललो, उपकार केले, ते संसदेत बोलले, उपकार केले. अरे आम्हाला संधी तर मग बोललंच पाहिजे ना, का मुख्य बसायचं तिथे?
तुम्ही बोललात, आनंद आहे, प्रश्नामध्ये आनंद आहे. सर्वसामान्य माणसाचा कुठला प्रश्न सुटला ते एकदा सांगा ना. किती गावात ट्रान्सफॉर्मर दिले, किती गावात रस्ते दिले, किती गावात पिण्याच्या योजना दिल्या, किती कार्यकर्त्यांच्या करता पोलीस स्टेशनमध्ये फोन केले, किती कार्यकर्त्यांच्या करता तहसीलदाराला फोन केले, किती कार्यकर्त्यांचा आता रिंग रोडमध्ये अडचणी आल्या, तुम्ही त्याच्यामध्ये फोन केले, एकदा ते तरी सांगा. अनेक प्रश्न आहेत. आपल्याला माहिती आहे मागच्या कालखंडामध्ये कोरोना आला, रेमडेसिवीर करता लोक वन वन फिरत होते, 50-50 हजार रुपयाला एक एक इंजेक्शन लोकांनी घेतले. तुम्ही किती लोकांना आणून दिले, किती लोकांना? आपल्याला माहिती आहे सुजय विखे यांनी दिल्लीवर जाऊन विमानाने आणून दिली लोकांना रेमडेसिवीर वाटली, लोकांचे जीव वाचवले. तुम्हाला काय अडचण होती? तुम्हाला करता येत नव्हतं का? तुम्ही होता कुठे? का लोकांना आधार दिला नाही? मी एकही दिवस कोरोनाचे सगळे आमचे कार्यकर्ते इथे आहेत, एकही दिवस थांबलो नाही. रोज मी लोकांच्या संपर्कात होतो, लोकांना काय करता येईल त्याचा विचार करतो. तुम्हाला काय अडचण होती? मग माझी कार्यकर्त्यांना विनंती आता एवढीच आहे, नाही आमच्या गप्पा आहेत त्या ऐकायच्याच नाही, पण उद्या गरज आहे ना आपल्याला. आज खासदारकीची निवडणूक जाईल, हा बाबा गेला की येणार नाही, पुढे काय? आज आम्ही तुम्हाला सांगतो, शरद कुठे सांगतोय, मी सांगतोय, भगवान कोकरकर सांगतोय, दादा सांगतो, आम्ही सगळी मंडळी तुम्हाला सांगतोय ना, कारण आम्ही तुमच्या रोज संपर्कात आहोत, आम्ही तुमच्या रोज उपयोगाला पडतोय. तर ऐकायचं कोणाचं तुम्ही ठरवा. आणि आज माझ्यासारख्या कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्त्याची कदर राहते. कुणी सांगावं, त्याचा फोन आला आणि त्याला मी परत फोन केला. आता एक तरी कार्यकर्ता सांगा, तो महिला असू द्या, पुरुष असू द्या, कुणी असू द्या, त्या प्रत्येकाला फोन करून त्याची अडचण विचारतो, त्याला मदत करतो, स्वतः पोलीस स्टेशनला फोन करतो, त्याला संकटामधून बाहेर कसं काढता येईल त्याचा विचार करतो. पहिला आढळराव पाटील आले तर माझंही काम कमी होईल आणि जो माझ्याकडनं न सुटणारा प्रश्न त्यांच्याकडनं सुटेल. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे प्रश्न सुटावेत याच्याकरता एकच उत्तर आहे की उद्याची निवडणूक, उद्याच्या निवडणुकीमध्ये खासदारकीची 13 मेला आपल्याकडे निवडणूक आहे, लक्षात ठेवा. किती मेला? 13. आता 13 मेला जर निवडणूक असेल तर आपल्याला बराचसा काळ, महिना दीड महिन्याचा काळ आहे, महिना सव्वा महिन्याचा, एवढ्या कालखंडामध्ये लोकांचं मतपरिवर्तन करायचं आणि ते काम आजपासून तुम्ही सुरू करा. त्यामुळं आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम तुम्हाला या निमित्तानं करायचंय. दादा फार सुखी आहेत, त्यांनी आता आम्हाला कामाला लावलं, ते तर त्यांना माहिती आहे की 6 तालुक्यात ते फिरून येणार, जबाबदारी आमच्यावर आहे. त्यामुळे शरद शरदच्या पद्धतीने जीव काढतोय.
तिथे मिटिंग घेतोय ते सगळ्या पक्षाच्या. आता त्यांच्याकडे काही नाराज आहेत, काही आहेत, ते तर कसं काढून ते काढतील. आपल्याकडे थोडीफार तशी परिस्थिती आहे. आता आपण किती होणार आहे का बा? नाही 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 नाही, हळूहळू ते सगळे परिणाम करू आपण. परंतु आम्ही आमच्या पद्धतीनं, म्हणजे भगवान भगवानच्या पद्धतीनं, कारण आमच्या तिघांचे आता इथं परीक्षा आहे. आता आमची परीक्षा जर पास व्हायचं असेल तर तुमच्या हातामध्ये कार्यकर्त्यांच्या. आता तुम्हाला आम्हाला नापास करायचंय का पास करायचंय तुम्ही ठरवा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता नाही, आता सांगा आम्हाला कशावर बोलत आम्हाला जीव काढायला होता. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये महिला भगिनी येतोच आहे, मोठ्या प्रमाणात तुम्ही इथे आहेत, कार्यकर्ते आहेत. मला नजर पाहिलं पाठवल्यानंतर A to Z कोण काम काम कुठले कार्यकर्ते, कोण कुठले कार्यकर्ते मी येत आहे म्हणणार. आणि मग या जीवाचं रान करणार आहे, पुरुष जीवाचं आहे, युवक करणार आहे, सगळ्या सेलचे कार्यकर्ते करणार आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की ही निवडणूक देशाची आहे. रस्ता केल्यावर खड्डे पडतात ना, रस्ता नाही केला तर आम्ही केलं का नाही रस्ते तेवढं सांगा ना. सखाराम शेठ बसले, आपल्याला माहिती आहे की त्यांच्या गावात पिण्याच्या पाण्याची काही अडचण नाही. मी परवा दशकरीच्या निमित्ताने गेलो, एक उंबऱ्याचा घोडा होता, तिथं बाहेर पाणी लावायच्या, थेंब थेंब अंडा अंडा पाणी गोळा करायच्या, अख्खा दिवस पाण्यामध्ये जायचा. आम्ही आंबूमध्ये गेलो, तिथल्या महिला, तिथे एकच मारुतीचे देऊळ होतं, बसायला सुद्धा जागा नव्हती. पुरुष मंडळी बसली, त्या बायका म्हणल्या तुम्ही जरा बाजूला सरा म्हणले, आम्हाला बघू द्यायचे एकदा म्हणले. ते म्हणले दर वेळेला येतात आणि नुसतं मतं मागता म्हणली, त्या डोक्यावरची केस दिली पाणी बाबा, पाणी देणार की नाही. आपण आंबूचा पाझर तलाव केला, वेल्लाळ्याचा केला, आंबूला 2 पाझर तलाव केले, गड्याचा पाणी आता पाणी आतापर्यंत आहे ना, नाहीतर जानेवारी फेब्रुवारीला पाणी नव्हतं. कुठे गप्पा करणारे, लय आमचं बोलणारे, काय आम्हाला त्या सगळ्या गोष्टी. कुणाला विमानात जायचं, कुणाला रेल्वेने नाशिकला जायचं, कुणाला रेल्वेने पुण्याला जायचं. नॅशनल हायवे तुम्ही उड्डाण पूल केला, खालचा पूल केला, आम्हाला कुठं जायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या रोजच्या जीवनामधले जे प्रश्न आहेत ते आम्हाला सोडवणार कुणी आहे का? आमच्या वार्डात काय अडचण आहे त्याच्याकरता कुणी आहे का? आणि मग तो जो कोणी नेता असेल तिकडं, तो जिकडे जाईल तिकडे जायचं. आता आमचं सुद्धा असं आहे, माझी कामं कोण करतात? अजित पवार करतात. हे तर सत्य आहे. माझा रुबाब कोणाच्या जेव्हा? अजित पवाराच्या जेव्हा. माझा नेता ठरवलं की इकडे जायचं, मी तिकडे जायचं, मी बाकी कशाला विचारायचं? आज ठरवलं एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस की आपल्याला युतीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची. जरूर आमच्यामध्ये मतभेद होतोय, आम्ही लढवतो एकमेकाच्या विरोधात निवडणुका. पण आज जर माझ्या नेत्यांनी सांगितलं की नाही आपल्याला असंच करायचंय, तर माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की आपल्याला सुद्धा दादा सांगतील त्याचप्रमाणे वागायचं, दुसरा विचार अजिबात डोक्यात नाही करायचा.
आणि शेवटी असा आज जर आपण दादांच्या करता जीवाचं रान केलं तर त्यांना सुद्धा वाटेल की नाही ठीक आहे, काल आपण एकमेकांच्या विरोधामध्ये होतो पण यांच्यामुळं आज मी त्या निवडून आलं, त्यांच्या विचारामध्ये बदल होईल का नाही होईल. आणि आता तो त्यांना करावा लागेल, कारण ते आता राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवतात. पण त्यांचं एक बरं आहे, सगळ्या चिन्हाचे लोक त्यांच्या बरोबर आहेत, त्यामुळे त्यांचं चिन्ह चांगलं दिसतंय. आता विरोधच नाही, कित्येक गावात भूत लागणार नाही, माणसं मिळणार नाही. आता काही लोक म्हणतात, आता आम्हाला लोक येऊन सांगतात की आमच्या गावात असं आहे, तू याचं काम करतो त्याचं करतो, लगेच फोटो काढून पाठवतात. असं आहे. रामराज्य ज्यावेळेला होतं त्यावेळेस सीतेला वाईट म्हणणारा एक माणूस होताच का नाही हो? का नाही? तेव्हापासूनची सुरुवात आहे. मग आता कशाला नवीन आहे काय? इकडे सगळीकडे आहेच आहे. आणि आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे, आता पैसा भरपूर झालाय, निवडणुकीला लोक वारेमाप खर्च करतात आणि पडलं की त्याचा राग निवडणुकीत काढतात. आणि आता नेमके आपल्याकडे ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, अजून वातावरण थंड व्हायला 6 महिने तरी लागतील नाही. कोटीत उडालं झाली लोकांची कोटीत, एवढा खर्च केल्यानंतर समोरचा माणूस पाहिला की याच्या पातळ पाहिजे पक्षाला, नेमका तो आमच्या बरोबर पाहिजे झाला गेलाच आमच्या विरोधात संपला. आणि आपल्याला माहिती आहे की निवडून आलेल्या माणसाला माहिती आहे की आता आपण निवडून आलोय, काम झालं पाहिजे, की तो बरोबर आढळरावला गाठील, मला गाठील, शरदला गाठील. मग आम्हाला जर तो भेटला आणि कामं मार्गी लावली तर समोरचा माणूस लगेच विरोधामध्ये जातो. त्यामुळे ह्या थोड्याफार गोष्टी प्रत्येक गावात होणार आहे. त्या टक्केवारीत किती आहे तेवढंच काम. माझी ते कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे. मी गाव कार्यकर्त्याला विनंती राहणार आहे, फार मोठ्या गप्पा जाऊच नका, काय करायचं आपल्याला, हे आमच्या गप्पा करायच्या पाहिजे. आपल्या गावातलं मतदान जास्त कसं होईल आणि मग उद्या तुम्ही नेत्याला सांगा माझ्या गावातलं एवढं मतदान मी करून घेतलंय, मला निधी द्या, आमची जबाबदारी राहील ना. किंवा ह्या गावाने एवढे पैसे एवढे मतदान आपल्याला दिले, आता ह्या गावाला जास्त पैसे आम्ही दिले पाहिजे विकासाकरता. ती चढाओढ कार्यकर्त्यात राहू द्या. एकदा दोनदा आपल्या बैठका झाल्या, ही तिसऱ्यांदा बैठक आपली होते. आपल्या मतामधलं अंतर कमी करायचं असेल, आपल्या मतातली भिन्नता जी आहे ती कमी करून आपल्याला जर एकत्र यायचं असेल तर आपण वारंवार एकत्र भेटलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय शिवाजीदादा आढळराव यांनी सांगितलं की आपण एकदा परत खेड तालुक्यातील तिन्ही पक्षाचे लोक एकत्र येऊ.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण वारंवार भेटलो, एकमेकांना नमस्कार केला तर माणसाचा वैरभाव कमी होतो. कारण आपण एकमेकांच्या समोर निवडणुका लढवल्या आणि त्या निवडणुका अटीतटीच्या निवडणुका आपण लढलेल्या आणि निवडणूक एकदा समोर आली, समोरचा उमेदवार दिसला की आपण आपल्या भागातली सगळी शस्त्र बाहेर काढतो आणि त्याच्याशी सामोरे जातो. त्यामुळे कदाचित आपल्याकडे एकमेकांचे मन दुखवले असते, दुखवली जातात, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एखाद्याच्या एखादा फटका मारला तर त्याच्यावर घुसतात, पण एखाद्याला जर तुम्ही टोचून बोलला, एखाद्याला जर अगदी टाकून बोलला, त्याच्या आयुष्यभर त्याच्या लक्षामध्ये राहतं. आणि मग हे जर सगळं काढायचं असेल तर वारंवार भेटणे तुमच्या माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज आपण सगळेजण एकत्र आलो. एखाद्या नेत्यावर ज्यावेळेला आपण बोलायचं असतं त्यावेळेला प्रत्येकाने ज्यांनी त्यांनी आपल्या पदाचा, आपण नेमकं कुणावर बोलतोय त्या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला फार बरा असतो. माझी विनंती कार्यकर्त्यांना एवढीच आहे, आता देशाच्या पुढे तो बघायचं ज्याच्याशी आपला रोजचा संबंध आहे, बाकी लय लांबचा विचार करू आणि मला आता मी इतका मोठा नाही की मी शरद पवार साहेबांच्यावर बोलावं, मी इतका मोठा नाही की आणखी संजय राऊतांच्यावर बोलावं, आणि संजय राऊतांवर काय बोलावं माझ्यासारखे, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलणार नाही. मी फक्त वस्तुस्थिती तुमच्या समोर आणून दिली की ही वस्तुस्थिती तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि आपल्याला दैनंदिन रोज अडचणी आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आपला तालुका वेगाने वाढतोय, आपली लोकसंख्या ही एवढी प्रचंड आहे वाढली, त्यामुळे रस्ते कमी पडायला, रोज आम्ही म्हणतोय आमचा ट्रॅफिक जाम होतो, अडचणी काढल्या पाहिजे. पण हे सगळी कामं एका दिवसात होतात का? आता ते आले त्याच्या अगोदरपासून नॅशनल हायवेची ही सगळ्या कामाचं सर्वेक्षण झालंय, निविदा निघाल्या, सगळ्या प्रक्रिया झाल्या. फक्त कावळा बसायला फाटी फोडायला, त्या कावळ्याला वाटायला लागलं माझ्या लोकांनी फाटी फोडली, एवढंच झाले. याच्या पलीकडे दुसरं काही झालेलं नाही. आणि प्रयत्न तर सगळेच जण करत असतात ना, ते करावे लागतात, तुम्हाला त्याच्याकरता निवडून दिलं. पण सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये तुमच्यामुळे काय फरक पडला हे एकदा तुम्ही लोकांना सांगा. आणि मग आता ते असं आहे, एक तर मुळात सगळे ऍक्टर, आणि कुणी स्क्रिप्ट लिहून दिलं की ते स्क्रिप्ट कसं व्यवस्थितपणानं मांडायचं हे त्यांना चांगलं कळतं. पण वैयक्तिक जीवनामध्ये काय हो? तुम्ही किती लोकांच्या दुकानाच्या उद्घाटनाला आला, किती लोकांच्या लग्नाला आला, किती लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील झाला. कार्यकर्त्याला काय अपेक्षा असते? कार्यकर्त्याला एकच अपेक्षा असते, अरे ज्या नेत्याकरता मी काम करतो तो माझ्या सुखात आला पाहिजे, ज्या नेत्यामध्ये करता करता काम करतो तो माझ्या दुःखात आला पाहिजे. अपेक्षा नाही. आजही आम्ही सकाळी आज तुम्हाला माहिती आहे की परवाच्या दिवशी पाडवा आहे. लोकांना पाडव्याचा सण करायचा. काही लोकांनी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, तसं जवळ जसे दशक्रिया अलीकडे ओढल्या. आज जवळ 10 ते 15 दशक्रिया तालुक्यात. मी सकाळी गेलो, लोकांच्या दशक्रिया गेलो, काल्याचा कार्यक्रम तो केला, परत कार्यक्रमाला आलो. असं झालंय ना. काला म्हणजे काय माहिती? माहिती आले कधी कुणाच्या काल्याला? काय आले नाही? त्या दशक्रियेला नाही, काल्याच्या कार्यक्रमाला नाही, तुम्ही कुणाच्या पूजेला नाही, कुणी कुणा लग्नाला नाही. अरे तुम्ही विचार करा, मी याला निवडून आणण्याकरता जीवाचं रान केले, माझा भाऊ अचानक गेला, हे फक्त भेटायला आले. सगळ्या लोकांना अपेक्षा होती अण्णाच्या घरामध्ये एवढं झाले ना 100% ना आवाज नाही काढायचा. माणसाला काय वाटतं, अपेक्षा तेवढीच आहे ना, आपला नेता आला पाहिजे. तर जो तो तुमच्या सुखदुःखात नाही, तो तुमचं काम करत नाही. आणि मग त्याच्याबद्दल कुठे ते आले व्हॉट्सअपला. तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअप कसं चालवतात? ही सगळी मंडळी आहेत तिथं बसलेली, रोहिदास माहिती आहे. जर त्या या विचाराची माणसं तिथे गोळा करायची आणि मग ते कसं फक्त लोकांच्यावर झोपायचं तेवढं युट्यूबला टाकवायचं. आता चाकणमध्ये तिथे घेतली मी 200 ज्यांना ज्यांना हे केलं म्हणजे मुलाखत घेतली, त्यांना म्हटलं बाबा हो आमचं काही चुकलं, मला काही चुकलं काय, कुठं काही चुकलं नाही. म्हटलं तू मुलाखत दिली, आवाज आता काय सांगायचं, म्हटले तिथे चौकात उभा होतो, आता विचारलं आणि नेमकं असं झालंय की कांद्याचे भाव पडले. आता ह्या सगळ्या जागतिक बाजारपेठेतल्या उड्या झाली. मग आता परवा परत आखाती देशामध्ये 10,000 कोटीची ऑर्डर मिळाली, 10,000 क्विंटलची, परत भाव वाढले. वाढलेले कुणी सांगत नाही, कमी झालेले प्रत्येक जण सांगतो. मग सर्वसामान्य माणसाचं म्हणजे त्याला चीड असते, माझ्या कांद्याला भाव आला नाही, त्यावेळची अडचण ही असते. पण आज तुम्ही विचार करा ना, आपल्या इथे जिल्हा परिषद अध्यक्षपद आलं, वस्तीमध्ये आपण रस्ते नेले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.